देवीदास लोखंडे यांचे आज उभ्या रिंगणाच्या वेळी हृदयविकाराने निधन झाले. समाजाच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
मंडळी नमस्कार. या वारकरी यांचं नाव आहे देवीदास वारकरी लोखंडे. मंडळी, हे संत ज्ञानेश्वर महाराजांच्या दिंडी क्रमांक 14 रथापुढे या दिंडीमध्ये चालत होते आणि हे त्या दिंडीचे मानाचे ध्वजकरी होते. जवळजवळ यांनी 50 वर्षापेक्षाही जास्त काळ आपल्या वारीमध्ये घालवला होता. मात्र मंडळी, काल झालं असं की वाखरी येथे हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचं निधन झालं. मंडळी, हा पूर्ण प्रकार असा होता की जवळजवळ आळंदीपासून जे आहे ते पंढरपूरपर्यंत ते चालत आले होते आणि चालत असताना पूर्ण वारी चालून आले आणि आल्यानंतर वाखरीचं तुम्हाला माहिती आहे की काल जगप्रसिद्ध रिंगण जे आहे ते होतं आणि त्याच रिंगणामध्ये पावल्या खेळत असताना जे आहे ते झेंडेकरी जेव्हा पळतात सुरुवातीला त्या झेंडेकरी पळत असताना आणि पळून खाली बसल्यानंतर त्यांना चक्कर आली आणि चक्कर आल्याच्या नंतर असं कळाले की चक्कर नाही तर डायरेक्ट त्यांचं निधन झालेलं आहे. संपूर्ण वारकरी संप्रदाय या बाबतीत आनंद याच्यासाठी व्यक्त करत आहे त्या वारकऱ्याच्या बाबतीत की त्या वारकऱ्यांना संत ज्ञानेश्वर महाराज यांनी स्वीकारलं. जन्मजन्मभर जे आहे ते वारी करून सुद्धा असं मरण येणं हे कोणाच्याच भाग्यात नसतं, मात्र त्या वारकऱ्याच्या भाग्यात ते आलेलं आहे. सदरील वारकरी हे आळंदी येथील मरकळ शहर आहे, आळंदीच्या जवळ तिथले होते. लोखंडे वारकरी असं यांचं नाव आहे, ज्यांची निधनाची वार्ता कळाल्यानंतर सध्या संप्रदायावरती शोककळा तर आहेच आहे, पण याची एक दुसरी बाजू पाहायला गेलं तर त्या वारकऱ्यांना संत ज्ञानेश्वर महाराजांनीच कुशीत घेतलं असं सुद्धा बरेचसे वारकरी म्हणतायत. काल जेव्हा संत ज्ञानेश्वर महाराजांची समाज आरती झाली त्यावेळेस सुद्धा तेथील मुख्य चोपदार यांनी त्या वारकऱ्याबद्दल पुकारून लोकांना सांगितलं. मंडळी, या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. नमस्कार.